Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज माझ्यासारख्याच ज्या गृहिणी आहेत, ज्या माझ्या मैत्रिणी, आतापर्यंत ज्या मैत्रिणींशी माझा संपर्क आला, अनुभव विश्व माझं खूप मोठं आहे असं मी म्हणणार नाही, पण ज्या काही मैत्रिणींशी माझा संपर्क आला त्यातून मला काही तीन महत्त्वाच्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या आणि म्हणून हा खास व्हिडिओ. नंबर एक, पूर्णपणे तुम्ही नवऱ्यावर अवलंबून राहू नका. कितीतरी वेळा मी पाहिलं की दहावीस रुपयाची जरी गोष्ट असेल तरीसुद्धा त्या मैत्रिणी म्हणतात की हां, मला नवऱ्याला विचारावं लागेल. हे काय, जरी आपण कमवत नसलो, आपण गृहिणी असलो तरीसुद्धा आपण घरासाठी खूप काही करीत असतो. आपण महिन्याला जरी पैसे कमवत नसलो तरी घरासाठी जी आपली जबाबदारी आहे ती आपण योग्य रीतीने पार पाडीत असतो आणि त्यामुळं काही गोष्टींचे निर्णय हे आपण स्वतः घ्यावेत, कारण त्यामुळं काय होतं तर आपण पूर्णपणे आपल्या नवऱ्यावर अवलंबून राहू. आणि आजचा काळ जर आपण बघितला, आजूबाजूच्या बातम्या जर आपण बघितल्या तर तुम्हाला लक्षात येईल की आयुष्य जे आहे ते किती अनिश्चित आहे. घरातून बाहेर पडलेला माणूस पुन्हा सुरक्षितपणे घरी येईलच याची आपण खात्री देऊ शकत नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये हा जो व्हिडिओ बनवला आहे तो घरामध्ये काम करणाऱ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी, ज्या नोकरी करणाऱ्या स्त्रिया आहेत त्यांची गोष्ट वेगळी आहे, त्यांच्यासाठी मी हे बोलत नाही आहे, ज्या घरामध्ये आहेत त्यांच्यासाठी बोलते की प्रत्येक गोष्ट जी आहे ती आपण स्वतः शिकून घेऊया. प्रत्येक गोष्टीला हां ह्यांना सांगितलं पाहिजे, नको, आपण स्वतः शिकून घेऊया आणि मग स्वतःच्या पायावर म्हणजे आपण इंडिपेंडंट बनूया, नाहीतर आपल्याला भविष्यकाळामध्ये खूप अडचणींना तोंड द्यावं लागेल. आणि आपण स्वतः शिकल्यानंतर आपल्याला एक आत्मविश्वास पण निर्माण होतो, नाहीतर मग आपण स्वतःला कमी लेखतो की नाही आपण काहीच करत नाही, आपण काहीच करू शकलो नाही. म्हणून जे काही घरामधले निर्णय असतील ते सगळे निर्णय आपण स्वतः घेण्याचा, किंवा काही मोठे निर्णय असतील तर त्यावेळी दोघांनी मिळून तर घेतलेच पाहिजेत, पण छोट्या छोट्या गोष्टींसाठी विचारायची गरज नाही. आणि शक्यतो मला असं वाटतं की ज्यावेळी आपण कमवत नाही त्यावेळी नवऱ्याकडून आपल्याला महिन्याला काही ना काहीतरी विशिष्ट रक्कम ही मिळालीच पाहिजे. ते दोन हजार का असेना, आता नवऱ्याचा पगार जो आहे त्याच्यावरती अवलंबून असेल की काही ठराविक रक्कम स्वखर्चासाठी गृहिणींना मिळाली पाहिजे. त्यासाठी आपण थोडा प्रयत्न करूया. भांडणं म्हणत नाही मी, पण गोड बोलून आपण ते पटवून देऊ शकतो आणि ठराविक रक्कम स्वतःसाठी घेऊ शकतो. नंबर दोन, की आपलं स्वतःचं पण आयुष्य आहे. आपल्याला मूल झाल्यानंतर आपण त्या मुलाला वाढवण्यामध्ये, मुलाला मोठं करण्यामध्ये एवढं रममाण होतो की माझं स्वतःचं असं काही अस्तित्व आहे हीच गोष्ट आपण विसरून जातो.
ठीक आहे, ही चांगली गोष्ट आहे, प्रेमाने आपण हे केलं पाहिजे, जबाबदारी पार पडली पाहिजे. पण ज्यावेळी हे मूल मोठं होणार आहे आणि त्याला मग आपली गरज नसणार आहे, त्यावेळी आपण काय करायचं? आणि म्हणूनच भविष्यकाळामध्ये हा जो एकटेपणा आहे तो आपल्याला वाटू नये म्हणून आपल्या स्वतःचे जे काही छंद असतील ते छंद आपण जरूर जोपासले पाहिजेत. प्रत्येक वेळी नवऱ्याचा आणि मुलांचा विचार करण्यामध्येच आपण व्यस्त राहू नये. आपल्या स्वतःचे जे छंद असतील तेही आपण जोपासूया. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं सांगायचं आहे, मी कुठल्याही विम्याची जाहिरात नाही करत आहे, पण ते किती महत्त्वाचं आहे असं मला वाटतं ते तुम्हाला सांगायचं आहे की ज्यावेळी आपण घरामध्ये बसून आहोत, आपण कमवत नाही आहोत आणि नोकऱ्याचं तर आपण बाहेर परिस्थिती बघितलीच आहे की नोकरी मिळणं किती अवघड झालेलं आहे. मग समजा आपला नवरा नोकरी करत आहे, चुकून समजा नोकरी गेली किंवा काही अचानक आपल्यावर संकट आलं, त्यावेळी आपण कुठं जायचं? आणि म्हणून आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की काही नवऱ्यांनी जर पॉलिसी काढली असेल तर प्रश्नच नाही, पण जर का नसेल कोणी काढली तर आपल्या उत्पन्नानुसार काही ना काहीतरी विमा हा आपण उतरवला पाहिजे आपल्या कुटुंबासाठी, आपल्या बायका मुलांसाठी. नाहीतर आपल्याला म्हणजे कुटुंबातल्या कर्त्या पुरुषाला जर काही झालं तर कुटुंब उघड्यावर पडेल. म्हणून गृहिणींना माझा सल्ला आहे की तुम्ही हे आपल्या स्वतःच्या नवऱ्याला विचारा की पॉलिसी आहे का, आपल्याला आता दोन मुलं आहेत, उद्या एखादं संकट आलं तर काय करायचं. म्हणून हा विमा जो आहे तो विमा असणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण महिन्याला जो खर्च करतो घरामध्ये त्या खर्चामधून सुद्धा काही बचत आपल्याला करता येईल का, म्हणजे बचत जी आपण करणार तो सुद्धा आपला इन्कमच झाला. आणि म्हणून जेवढं शक्य आहे तेवढी बचत आपण करायला हवी. मला सतत प्रश्न पडतो बघा, साधी साधी कामं करणारी जी लोकं आहेत, म्हणजे मेडिकलच्या दुकानात काम करत असतील, मॉलमध्ये काम करत असतील, त्यांना किती पगार असणार? पंधरा वीस हजार. आणि त्यामध्ये सुद्धा ती लोकं आपला जीवना चरित्रार्थ पार पाडतातच ना, मग आपण का पाडू शकत नाही? आणि असा विचार करून आपण थोडीफार बचत ही नक्कीच करू शकतो. त्यामुळं काही रक्कम तरी आपण बचत म्हणून बाजूला काढूया. Thank you.